नमस्कार, Star24 News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. एक हात मदतीचा उपक्रमांतर्गत आमदार शंकरशेठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मराठवाड्यातील तसेच सोलापूर भागातील पूरग्रस्तांना मदतीचे कार्य चालू आहे. आज धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात पूरग्रस्त असलेल्या चिंचपूर बुद्रुक, पांढरेवाडी, सकरवाडी तसेच शेळगाव या भागात पिंपरी चिंचवड या ठिकाणाहून मदत घेऊन टीम पोहोचली. पिंपरी चिंचवड शहराचे विरोधी पक्षनेते विनोद नढे, नगरसेविका सविताताई खुळे, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य पैलवान काळूराम नढे, नरेश खुळे, राजाभाऊ शिंदे यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमधील सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने आज पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी 450 जीवनावश्यक वस्तूंचे किट, त्यामध्ये साखर, तेल, तांदूळ, चहापत्ती, पोहे, शेंगदाणे, साबण, बिस्किट, तूरडाळ, मसूरडाळ व इतर किराणा माल, साडी, कपडे, ब्लँकेट पोहोचवण्याचे कार्य संपन्न झाले. स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांचे आचार व विचार पुढे घेऊन जात असताना आमदार शंकरशेठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली समाजबांधव समाजोपयोगी काम करत असताना गोरगरिबांच्या मदतीला नेहमी तत्पर राहणारे हे आमचे काम नव्हे तर कर्तव्य समजून समाजाची सेवा करण्याची प्रेरणा घेऊन आम्ही काम करीत आहोत, अशी भावना या प्रसंगी मदतकर्त्यांनी व्यक्त केली. खरं तर जगाचा पोशिंदा शेतकरी राजा संकटात असताना आपण मदत करणे हे आपले परम कर्तव्य समजतो. गेली 15 दिवसापासून अचानक आसमानी संकटाचा सामना करत असताना आमदार शंकरभाऊ जगताप यांचे सर्व सहकारी शेतकरी राजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. सर्व मदतकर्त्यांचे उपकार पूरग्रस्त भागातील शेतकरी, कष्टकरी शेतमजूर कधीच विसरणार नाहीत. माजी आमदार सुजितसिंह ठाकूर तसेच माजी मंत्री व विद्यमान आमदार तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत चिंचपूर बुद्रुक सरपंच, उपसरपंच व सहकारी या संकटामध्ये ग्रामस्थांच्या बरोबर उभे आहेत. पूरग्रस्तांना धीर देत असताना पिंपरी चिंचवड शहर असेल, आमदार शंकरशेठ जगताप, आमदार साहेबांचे सर्व सहकारी यांच्यामार्फत आलेला मदतीचा ओघ नक्कीच आम्हा सर्वांना स्फूर्ती देणारा, आम्हाला लढण्याची आणि संघर्ष करण्याची ऊर्जा देणारा आहे. ग्रामपंचायत चिंचपूर बुद्रुक व ग्रामस्थ आपले कायम ऋणी राहतील असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.